कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोव्यात गोहत्येवर कायद्यानं कडक बंदी घालण्यात आली आहे. असं असलं तरी गायींची हत्या करणाऱ्यांवर त्याचा काडीचाही फरक पडलेला नाहीये. विशेषतः कर्नाटकातील कसायांना या कायद्याची कसलीच भीती वाटत नाहीये. त्यामुळे वारंवार गायींच्या कत्तली करून ते मांस गोव्याच्या बाजारपेठेत पाठवलं जात असल्याचं पुन्हा पुन्हा समोर येतंय. विशेषतः सत्तरीतील केरी मार्गे मोठ्या प्रमाणात गोमांसाची तस्करी सुरू असल्याचं गेल्या दोन महिन्यात झालेल्या कारवाईमधून स्पष्ट होतंय. अशीच कारवाई सोळा मे रोजी सकाळी वाळपई पोलिसांनी केली आहे. कर्नाटकच्या दिशेनं आलेली एक स्कॉर्पिओ पोलिसांनी पकडली असता त्यात चारशे किलो गोमांस सापडलं. या प्रकरणी पोलिसांनी वासिम अहमद साब होंगल आणि सुशैल अहमद अत्तार या कर्नाटकातील तस्करांना अटक केली आहे. पोलिसांनी पंधरा मेच्या रात्री नाकाबंदी केली होती. याच नाकाबंदीत पहाटेच्या सुमारास एक कार संशयास्पद स्थितीत आढळली. त्यामुळे पोलिसांनी झडती घेतली असता त्यात मोठ्या प्रमाणात मांस असल्याचं आढळून आलं. पोलिसांनी लगेच पशुवैद्यकांना बोलावून त्याची प्राथमिक तपासणी केली असता ते गाईचं मांस असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे पोलिसांनी गाडीतून आलेल्या कर्नाटकच्या दोन्ही तस्करांना अटक केलंय. शिवाय त्यांची कार आणि गोमांस जप्त केलंय. यापूर्वी सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या वेळेला दोन वाहनांमधून पाचशे किलो गाईचं मांस घेऊन आलेल्या चार जणांना अटक करण्यात आली होती. अटक केलेल्यांमध्ये अमान अली हुसेन साहब देसाई, सय्यद अमीन मोकाशी, सोहेल सलीम नायकवडी, इरफान आसिफ बागवान यांचा समावेश होता. याच प्रकरणात अठरा मार्च रोजी म्हापसा बाजारपेठेत मांस विक्री करणाऱ्या आसिफ रहिमतुल्ला चौधरी या व्यावसायिकाला अटक करण्यात आली होती. तर त्यापूर्वी पेडण्याच्या सय्यद इस्माईल मरचोनी यालाही गोमांस तस्करी करताना पकडण्यात आलं होतं. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साडेसातशे किलो गाईचं मांस सापडल्यानंतर नागवेतील शेख कोल्ड स्टोरेज आणि अल खान स्टोरेज या मांस विक्री दुकानांवर कारवाई करण्यात आली होती. त्या प्रकरणात पोलिसांनी दुकानदार चालक मुदस्सर शेख आणि रियाज खान यांना रीतसर अटक केली होती. अशा प्रकारे वाळपई पोलिसांनी सोळा मार्च ते सोळा मे या दोन महिन्यामध्ये गायीची तस्करी केल्याप्रकरणी दहा जणांना रंगेहात पकडलं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.